काष्टी येथील तरुणी बेपत्ता, पोलिसांकडून तपास सुरू. मोखाडा तालुक्यातील काष्टी गावातील पंढरीनाथ गोविंद बोटे वय एक्केचाळीस यांची मुलगी निशा पंढरीनाथ बोटे वय एकोणीस ही काष्टी येथील राहत्या घरून रात्रीच्या सुमारास बेपत्ता झाल्याची माहिती दिली आहे. सदर मुलगी शापूर येथे शिक्षण घेत असून आसनगाव येथे बहिणीकडे राहत होती. त्या मुलीचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. शिक्षण तेरावी, उंची पाच फूट चार इंच, अंगाने सडपातळ, रंग गोरा, चेहरा गोल, नाक सरळ, केस लांब, कानात पिवळ्या रंगाची कर्णफुले, गळ्यात पिवळ्या रंगाची चेन, अंगात नेसून सफेद रंगाची लेगीज, गुलाबी रंगाचा टॉप, त्यावर लेडीज स्वेटर, पायात काळ्या रंगाच्या सँडल, भाषा मराठी बोलणारी. तरी सदर मुलगी कुठे आढळून आल्यास त्वरित मोखाडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती द्यावी, अशी विनंती पोलीस अंमलदार प्रकाश पवार यांनी केली आहे.
सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्या घरी काष्टी येथे आल्या होत्या. त्याच्यानंतर दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्या पुन्हा कॉलेजला जाते असे सांगून कॉलेजला निघून गेल्या होत्या. परंतु त्या पुन्हा अकरा तारखेला घरी आल्या. त्याच्यानंतर तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकच्या सुमारास कोणास काही न सांगता घरातून कुठेतरी निघून गेलेले आहेत. त्यांचे वर्णन असे आहे. त्यांचे नाव आहे निशा पंढरीनाथ बोटे, वय एकोणीस वर्ष, राहणार काष्टी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. त्यांचं शिक्षण आहे तेरावी, उंची सुमारे पाच फूट चार इंच, अंगाने सडपातळ, रंग गोरा, चेहरा गोल, नाक सरळ, केस लांब, कानात पिवळ्या रंगाची कर्णफुळे, गळ्यात पिवळ्या रंगाची चेन, अंगात नेसूस सफेद रंगाची लेगीज, गुलाबी रंगाचा टॉप, त्यावर गुलाबी रंगाचे स्वेटर अशा वर्णनाची मुलगी मिसिंग झाल्याबाबत खबर देण्यात आलेली आहे. सदरची मिसिंग मुलगी कुठे मिळून आढळून आल्यास आम्हास आमचा मोबाईल क्रमांक बहात्तर चौसष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी सदुसष्ट या क्रमांकावर किंवा मोखाडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्यास विनंती आहे.